चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैत्राच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. झो बाळा झो झो रे झो, झो बाळा झो झो रे झो, झो बाळा झो झो रे झो, झो बाळा झो झो रे झो. सुभेदार रामजीचं रत्न हे चौदाव, सुभेदार रामजीचं रत्न हे चौदाव, डोळे भरभरून किती किती ग पहाव, डोळे भरभरून किती किती ग पहाव. दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यास, दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यास, झुलवी झुला माई अंगाई गीत गात. झो बाळा झो झो रे झो, झो बाळा झो झो रे झो.